अगो बया, पिंपळे आजी. होय होय, पिंपळे आजी. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's marathi vlogमध्ये. तर आपण आलो आहोत सज्जनगडच्या पायथ्याला एक गाव आहे आंबळे. त्या आंबळे गावात आलेलो आहोत आणि ह्या आहेत आमच्या पिंपळे आजी. तुम्हाला यांच्याकडे बघून वाटणार नाहीत, पण ह्या आहेत पंच्याहत्तर वर्षाच्या आणि आता त्यांची पेरणी चालू आहे. सोयाबीनची पेरणी करतात आहे त्या. आजी काय काम करायला थकत नाहीत आणि बैलांना पण थकून देत नाहीत. आणि थकली बैलं तरी त्यांना सुट्टी नसते. कष्ट केल्या बिगार पीक मिळेल का? नाही मिळणार. हे सांगणार कोण आणि कळणार कुणाला? दिस रात जो रानात राबतोय त्यालाच कळणार की आणखी कुणाला कळणार, आहे की नाही? आणि तो म्हणजे शेतकरी. आता स्वतः आजी गप्प बसत नाहीत, बैलांना गप्प बसून देत नाहीत, तर आजोबांना कसे गप्प बसून देतील? त्यांना लावलंय भुईमुग पेरायला. आता भुईमुग पेरल्याशिवाय पिशवी पिशवी शेंगा येतील का शहराकडं? आणि घरात कोरड्याच तरी कसं बनल, आहे की नाही? शेंगदाण्याचा महाद्या लय भारी लागतो, भाकरीन शेंगदाण्याचा महाद्या खाल्लाय की नाही कुणी? कमेंट करून नक्की सांगा मला. या म्हातारा म्हातारीचं लय कौतुक आहे, कारण त्यांना सुना पण आहे त्या, मुलं पण आहे ती, सगळ्यांना झाडून नेतात रानात दर पिकाच्या लागणीला. आता हे आहे आपलं इंद्रायणी बासमतीची लागवड करायची म्हणून हे ला रान तुंबले. आता हे रान अगोदर तुंबायला लागतं, नंतर त्या बियांची लागवड करायला लागते. मग लागवड केल्यावर वीस पंचवीस दिवसांनी परत रॉप उपटायचं आणि रॉप ठेवायचं बाजूला बांधावं, आहे का नाही बाबा? आणि नंतर मग घ्यायचं ते लावायला. तर त्याचं पण आता बघूया आपण जरा चित्र, व्हिडिओ काय जी पण असेल ती. काय हिरवगार दिसतंय बया, लय कष्ट करायला लागतं पण ह्याला खरंच. पहिला चांगली माती भिजून द्यायची, रानाची लेवल करायची, वाफं काढायचं, वाफं पण सगळं एका रेषेत आलं पाहिजे. आता ती काम आपलं बैलराजा करत्या ती बघा. आणि ही काय काम सोपं नसतं. आता चिखलात एवढा तो नांगूर ओढायचा, काय खायचं काम आहे का? आणि ती फक्त आपलं बैलराजा बैलमाऊली करू शकतात. म्हणूनच मी तो व्हिडिओ बनवला आहे. बघितला की नाही तुम्ही काय माहिती बघा तो बेंद्राचा. मग की बघा अजून शिंगाला बेगड आहे अजून. हीच कृतकृत्यता बघा बेंद्रा दिवशी का शेतकरी करत असतो आणि आपल्या मूल पोटच्या मुलासारखं जपत असतो, कारण एवढी ह्याच्यापेक्षा लय मेहनत करतो बैलराजा.
आता बघा रोप काढायचं काम चालू आहे. आता रोप काढल्यावर हे असंच साईडला ठेवून देतील एका बाजूला, आणि मग त्याच्यातलं चांगलं कुठलं खराब कुठलं सगळं निवडायचं रोप आणि एका बाजूला ठेवून द्यायचं. आणि मग जेव्हा रान तयार होईल एक दोन दिवसांनी तवा ती रोप लावायचं. आता त्याचा पण हाय माझ्याकडे व्हिडिओ, तो दाखवते मी तुम्हाला. आता ही सगळी माणसं बघा इथं जशी बोलते ती तसं मग मी बघा लय प्रयत्न करते असं बोलायचा, जरा गावंडाळ बोलायचा. मला लय आवडली बघा भाषा इथली. आणि आत्ता आलोय आपण मेन कामावर, म्हणजे आता सगळं रोप चाळून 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 काढायचं आणि त्याच्यात चांगलं रोप काढून पेंड्या बघा बाजूला ठेवायच्या, आणि मग काहीतरी उद्या परवा दिवशी ते आपण लावायचं. ही बघा मी बोलली होती ना, ती आजी आणि आजोबा सगळं घरदार झाडून घेऊन आले. सुना, लेकीबाळी आणि पोरं सगळी इंद्रायणी भात लावायला आले ती बघा. लय लय दंडवत आजी, तुम्ही आहे म्हणून आम्ही इंद्रायणी खातोय. तुमचं नाव आणि वय सांगा.
पंच्याहत्तर. फाशीबाई श्रीरंग पिंपळे.
आजी सुना किती आहे त्या तुम्हाला?
ह्या काय आहे ओळी.
आजी तुमचं नाव काय?
कुसुम पिंपळे.
बबन रामचंद्र पिंपळे.
आणि ह्यो हाय सुखी परिवार, कष्ट करणारा शेतकरी परिवार. पहिला बाबा होतो मुंबईला, पण बघा लय मेहनत असती, कुणी वा वाया घालू नका अन्न. राहिला भात शिळा तर सकाळी गरम करून परतून खा नाश्ता. अहो आजी नाव घ्या बरं जरा.
वड सावित्रीचा पहिलाच आला सण, अंगावर नेसते नवी साडी, नाकात नथ कानात कुडी, आणि बबनरावची माझी सात जन्म अशीच राहावी जोडी.
कसं आहे राडा, रानात पण राडा आणि नाव पण लय भारी घेतलं आजीने. कितीही कष्ट करायला लागलं तरी सात जन्म ह्योच नवरा पाहिजे, असं पाहिजे बघा. चला मग मंडळी, आयो ही काय करते, हाय का हाय का एकलव्य, हे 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 काय करते त्याचं त्यालाच माहिती. तो हाया छोटा शेतकरी. मंडळी रामकृष्ण हरी.